सर्वांना सप्रेम नमस्कार. कालपासून आपण पाहतोय किंवा गेल्या एक दोन दिवसांपासून मनोज जरांगे नामक इस्माने मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू केलेलं आहे, आपण तसं तर 5-6 दिवसापूर्वी व्हिडिओ करून त्यांना शुभेच्छा दिल्या की आपण 100% आरक्षण मिळवावं, त्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत आणि ते आरक्षण आपण संविधानिक मार्गाने मिळवावं असं देखील आपण त्यांना शुभेच्छा दिलेला व्हिडिओ आपण प्रसारित केला होता. पण गेल्या 2-3 दिवसामध्ये सदरील व्यक्ती आपला आंदोलनाचा मार्ग सोडून कुठल्या तरी वेगळ्या मार्गेला जाण्याचा प्रयत्न करतोय. कुणाची तरी बदनामी करण्यासाठी म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना मी संपवलंय आणि आता नाव न घेता म्हणतोय की मी दादा संपवलाय आणि आता दादीन सुद्धा संपविणार आहे. म्हणजेच माननीय मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल तो काल बोललाय. म्हणजे दादा संपविला, मी दादीन संपवितो. तू बेटा कशाला गेला मुंबईला? तर तू गेला की आरक्षण मागण्यासाठी, लोकांच्या हितासाठी, आणि तिथे जाऊन मुंडे घराण्याचं नाव घ्यायचं, लोकांमध्ये दुफळी निर्माण करायची, जातीय संघर्ष उभा करायचा, राज्यातली कायदा व सुव्यवस्था बिघडायची. आरक्षण मागण्याची कोणती पद्धत आहे की मी इथून वापस गेल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यावर मकोका लावणार आहे, मी त्यांना संपिल्याशिवाय राहणार नाही, मी त्यांना असं करणार, मी त्यांना तसं करणार. अतिशय अश्लील अशा भाषेमध्ये आपण टीव्ही वाहिनीवर बसून आणि आझाद मैदानासारख्या क्रांतिकारक मैदानावर बसून आपण अश्लील भाषेमध्ये आज विविध समाजांना, विविध नेत्यांना शिवीगाळ करत आहात. बोलत असताना आपले संस्कार दिसून येतात, बोलत असताना आपलं अज्ञान दिसून येतं, बोलत असताना आपल्यातलं चारित्र्यवानपणा दिसून येतो. हे तर आम्हाला माहिती आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. पण हे सगळं करत असताना आपण आरक्षणाच्या मार्गाने आरक्षण मागावं. जरांगेंना माझी विनंती असणार आहे की यापुढं आपण बोलत असताना वंजारी समाजाबद्दल, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांबद्दल, आदरणीय पंकजाताईंबद्दल त्यांना संपविण्याची भाषा करणे, त्या समाजाला वाटेल ते बोलणे, अशा पद्धतीचा उद्रेक आपण करू नये. कारण वंजारी किंवा ओबीसी ही 18 पगड जातीतली एक जमात आहे जी स्वतःच्या मनगटावर आणि मेहनतीच्या जोरावर या राज्यामध्ये आणि देशामध्ये कुठलंही भाग भांडवल नसताना, शेती सातबारा नसताना जीवन जगत आहे. ह्या जर लोकांनी उद्रेक केला, यांची जी शांती आहे त्या शांतीने जर क्रांतीला धरलं तर जरांगे राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडेल आणि त्या बिघडणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेला जरांगे तू स्वतः जबाबदार राहशील. मराठा समाजाला आपण आरक्षण मिळवून द्या, 100% आरक्षण तुम्ही घ्या, आमच्या शुभेच्छा आहेत. पण हे घेत असताना ओबीसी नेत्यांना हल्ले करणं, ओबीसी नेत्यांना संपविण्याची भाषा करणं, एखाद्या समाजाला वाटेल त्या भाषेत बोलणं, वंजारी समाजाबद्दल काल आपण जे बोललात त्याबद्दल मी संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीनं, धनगर समाजाबद्दल सुद्धा काल आपण अतिशय घाण अशा भाषेमध्ये बोललात, ज्या भाषेत आम्ही सुद्धा बोलू शकत नाहीत, कारण आम्ही सुसंस्कृत या ठिकाणी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करतो. पण आपल्यासारखा गावरान भाषेमध्ये, आपल्यासारखा अतिशय शिक्षणाचा आणि आपला कुठेही संबंध दिसून येत नाही अशा भाषेमध्ये आपण बोलता, त्याचा मी संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने आणि या ठिकाणी संपूर्ण वंजारी समाजाच्या वतीने जरांगे तुझा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. राहिला विषय तुझी पिलावळ, खोटे अकाउंट काढून कॉमेंट करणारी पिलावळ असेल, तुझी या ठिकाणी धमक्या देणारी पिलावळ असेल, तर आम्ही प्रत्येक दिवस हा शेवटचा दिवस म्हणून जगणारी माणसं आहोत. त्यामुळे तुझ्या पिलावळीला आम्ही घाबरणार नाहीत, कारण आम्ही स्वतःच्या मनगटाच्या जोरावर प्रत्येक दिवस शेवटचा समजून समाजासाठी निस्वार्थीपणे जीवन जगणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळे पिलावळींना सांगतोय, तुमच्या पोस्टचा, कॉमेंटचा आणि तुमच्या धमक्यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं मोजमाप नाही. त्यामुळं आपण कितीही धमक्या देत राहिलात, शिवीगाळ करत राहिलात, कारण तुमचा नेताच शिव्या देतो तर तुम्ही काय करणार, कारण तुम्ही त्यांचे येडे अनुयायी आहात. त्यामुळे मी तुमचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या ठिकाणी या आंदोलनामध्ये याच्यासारख्या माणसाच्या इशाऱ्यावर जे लोक आले आणि त्या लोकांचा दुर्दैवी अंत झालाय, आज त्यांची पोरं बाळं उघड्यावर पडलेली आहेत. माझी जरांगेंना विनंती आहे की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करा, त्यांना काही निधी देण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च उचला आणि त्या परिवाराला आधार देण्याचं काम करा. कारण तुम्ही स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थापाठी, स्वतःच्या येड्या अट्टहासासाठी तुम्ही आंदोलनाला लोकांना बोलवताय आणि लोक हृदयविकारांनी त्या ठिकाणी दगदगीमुळं या ठिकाणी लोकांचा जीव जात आहे. अतिशय वाईट घटना युवकांसोबत घडत आहेत. त्यामुळे तुमचं राजकारण होत असेल तरी लोकांची घरं या ठिकाणी उघडी करू नका, लोकांच्या पोराबाळांना बेवारस करू नका. त्यामुळे जरांगे यापुढे याद राखा, वंजारी समाजाबद्दल, ओबीसी नेत्यांबद्दल, पंकजाताईंबद्दल, धनंजय मुंडे साहेबांबद्दल यापुढे बोलत असताना आपण हजार वेळा विचार करावा, नाहीतर आम्ही मग काय करतोय आणि आम्ही काय करू हे तुला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे तुझी जी भाषा आहे तू बोलून दाखवतो आणि आम्ही करून दाखवणार आहेत. त्यामुळे तू सध्या वंजारी समाजाला डोक्यावर नाका घेऊ नको, शिंगावर घेऊ नको, ओबीसींना शिंगावर घेऊ नको. तू तुझं आरक्षण माग, तू तिकडे बँड लावून आरक्षण घे, गुलालाचे ट्रक लावून तू आरक्षण उधळून घे, पण या ठिकाणी आमच्या नादी लागू नको, आमच्या नेत्यांची बदनामी करू नको आणि आमच्या जातीला नाव ठेवू नको. तू जर यापुढे असंच वागत राहिलास तर परिणाम वेगळे होतील, याची गंभीर दखल तू घे. तुझा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो समस्त वंजारी समाजाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने. तुझ्यासारख्या माणसांनी आज या राज्यामध्ये जातीवाद वाढवला आहे. उद्या जर या महाराष्ट्रामध्ये दंगली घडल्या, जाळपोळ घडली, त्याला एकमेव मनुष्य जबाबदार असेल मनोज जरांगे. याची सरकारने गंभीर दखल घ्यावी. पुन्हा एकदा जरांगे तुझा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा वंजाऱ्याच्या आणि ओबीसीच्या नादाला लागू नको एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.